हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. राजू चापके यांच्या नेतृत्वात शिवसेना आमदार संतोष बांगर यांच्या उपस्थितीत हिंगोली शिवसेना जिल्हा कार्यालय इथे शेकडो कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेत प्रवेश केला. आमदार संतोष बांगर यांच्या कामाने प्रेरित झाल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतून शिवसेनेत प्रवेश केला असून या प्रत्येक कार्यकर्त्यांना न्याय मिळेल अशी प्रतिक्रिया यावेळी प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांनी दिली आहे. यावेळी तालुका प्रमुख राजू चापके, माजी नगरसेवक राम कदम त्यांच्यासह शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, शिवशाही न्यूज, हिंगोली.
समर्थ नेतृत्व आमचे सर्वांचे जिल्हा प्रमुख तथा कळमनुरी विधानसभेचे लोकप्रिय आमदार आदरणीय संतोषदादा बांगर यांच्या प्रमुख उपस्थितीत, त्यांच्या प्रमुख नेतृत्वामध्ये आज केळीतांडा येथील ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, बुकळी सर्कलमधील तमाम शिवसैनिकांनी आज इथं शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि या तमाम शिवसैनिकांचं मी आदरणीय बांगर साहेबांच्या तर्फे मी इथं हार्दिक स्वागत करतो आणि आदरणीय बांगर साहेबांच्या कामामुळं आणि आदरणीय बांगर साहेबांच्या कामावर प्रेरित होऊन या सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील आणि सर्व ग्रामस्थ असतील यांनी शिवसेनेमध्ये आज इथं प्रवेश केलेला आहे आणि निश्चितच त्यांनी जो प्रवेश केलेला आहे त्यांना आदरणीय बांगर साहेबांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.